गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय राजूबापू पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त भोसे तालुका पंढरपूर येथे रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यानिमित्त विठ्ठल परिवारातील एका गटाचे नेते कल्याणराव काळे, युवराज पाटील, गणेश पाटील आणि पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक, करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे हे एकाच व्यासपीठावर एकत्र आल्याचं दिसून आलं. मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे निवड-, निवडणुकीच्या मैदानात उतरले असता कल्याणराव काळे, युवराज पाटील, गणेश पाटील, भगीरथ भालके यांनी भोसे येथे बैठक घेत वेगळी भूमिका घेतली होती. पुढे या मतदारसंघात अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांच्या प्रचारात विठ्ठल परिवारातील या एका गटाचे नेते सक्रिय असल्याचं दिसून आलं होतं, तर दुसरीकडे माजी आमदार प्रशांत परिचारक हे महायुतीत असतानाही या मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट मीनल साठे यांच्याऐवजी बेचाळीस गावच्या गावगाड्यातील परिचारक समर्थक नेते रणजित शिंदे यांचा प्रचार करताना दिसून आले होते. मात्र तरीही आमदार अभिजित पाटील यांना मोठे मताधिक्य या बेचाळीस गावातून मिळालं होतं. त्यामुळे विठ्ठल परिवारातील एका गटाचे नेते असलेल्या या नेत्यांचे आता फारसं कुणी मनावर घेतलं नाही अशी ही चर्चा झाली होती. आता जवळपास दहा महिन्यानंतर भोसे येथे कार्यक्रमानिमित्त एकत्र व्यासपीठावर आलेले आमदार अभिजित पाटील विरोधक नेते काय बोलणार याकडे विठ्ठल परिवाराचे लक्ष होतं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
आम्ही एका फळीतील माणूस आणि त्या टायमाला आदरणीय यशवंत भाऊंचे त्यावेळची फळी वेगळी असायची आणि नंतर आम्ही सर्वजण आमची फळी वेगळी असायची. आणि त्यात बापूंचा एक सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा एक स्वभाव अतिशय चांगल्या पद्धतीनं जवळून मी बघितला आहे. आणि बापू एक सर्वसामान्य आधार होता सर्वसामान्य कुटुंबाला आणि पूर्ण लक्ष चांगल्या पद्धतीने गावावर ठेवून मग तालुक्याचं काय असेल ते बघणारा माणूस, गावातलं कुठलंही काम असू द्या, पण त्या कामाच्या निमित्तानं सर्वसामान्य लोकांना सहकार्य करण्याची भूमिका आपल्या खिशात काय असू द्या नसू द्या, पण मानसिकता एवढी पॉझिटिव्ह असायची. आणि नेहमी मग भारताला आम्ही सर्वजण बसल्यानंतर बापूंची चर्चा करत होतो. आणि मग बापूंबरोबर आम्ही काम करत असताना आम्हाला वाटलं खरंच बापू त्या टायमाला बापूंचे विचार अतिशय वेगळे होते. आज जर बापू असते तर खरंच आपल्याला तालुक्याचं चित्र आपल्याला वेगळं बघायला मिळालं असतं. आणि म्हणून अशा विचारानं सर्वसामान्य नागरिकांना विकास बघणारं नेतृत्व बापूंच्या कोरोनाच्या काळात बापूंचं निधन झालं. आणि मग अशा त्यांच्या विचाराशी बांधील राहून आता गणेशदादा पाटील असतील, त्यांची तरुण कार्यकर्त्यांची फळी असेल, त्यांच्याबरोबर आमचे आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्ग मार्गदर्शक आदरणीय तात्यासाहेब यांच्या बापूंच्या विचाराशी सर्वजण गाठ बांधून गणेशदादा त्या पद्धतीने वाट वाटचाल करत चालले. आणि मग वाटचाल करत असताना युवराजदादा म्हणले आता त्या पद्धतीनं संघर्ष बऱ्याच जणांना असतोय. जसं गणेशदादावर वयाच्या तिसाव्या वर्षी जबाबदारी पडली आणि त्याच पद्धतीने माझी वयाच्या तेविसाव्या वर्षी माझ्यावर जबाबदारी पडली. मी गेली पंचवीस वर्ष लोकांच्या सेवेच्या माध्यमातून काम करत असताना एवढे आघात आपल्याला सोसावे लागतात आणि त्यातून सुद्धा पुढे जायचा मार्ग आपल्याला ह्या पुढच्या बसलेल्या जनतेच्या आशीर्वादानं चांगल्या पद्धतीने पुढे मिळत असतोय. आणि म्हणून त्या पद्धतीनं संघर्ष करत करत आम्ही चाललेलो आहे. आणि मग गणेशदादा, मी, युवराजदादा आमचा संघर्ष वेगळा आहे. आज प्रशांतराव परिचारक साहेब असतील आणि इथं संजय मामा यांना काही जास्त संघर्ष करावा लागला नाही. ही मोठी माणसं आहेत, जिल्ह्याच्या जिल्ह्याचं नेतृत्व करणारी माणसं आहे, त्याच्यामुळे त्यांना संघर्ष माहीत नाही. आम्ही घायला आलो, पुढचा माणूस घोड्यावर येतोय, आम्ही गणेशदादा असेल, मी असेल, युवराजदादा असेल, आम्ही गुडघं टेकतोय, लोकांना घालतोय, तरी माणसाचं काम काही संपत नाही. तसं ही दोन नेते मंडळी बाजी त्यांची सगळ्या की जिल्ह्याचं राजकारण चांगल्या पद्धतीने करतात आणि राज्याचे सगळे नेते मंडळी यांच्या बरोबर यांच्या खिशाला म्हणणार नाही, काय बरोबर दिसणार नाही, पण ह्यांच्या विचाराशी बांधील असतात. आणि मग आमचा खरं आमचं कुठं नशीब उघडलंय की आम्हाला जरा प्रशांत आम्हाला विचार करायला लागतोय. आता जरा थोडं आपल्या वेळेस जरा बरंच होतं, आता आपल्या वेळेस जरा बरंच होतं, आता इथलं पुढं सगळे बिघडलं. म्हणजे काय चाललंय राजकारण आम्हाला कळलं ना. वरचे नेते मंडळी.
असतील, खाली नेते मंडळी असतील आणि आता सगळी एक शॉर्ट माइंडेड पुढारी नेते मंडळी झालेली आहे. बघा, हा विचार कुणीकडं, औदुंबर अण्णांचा किंवा आज राजूबापूंचा विचार, हा विचार कुणीकडं म्हणजे भारतानं मध्ये दहा बारा वर्ष, दहा पंधरा वर्ष चांगलं काम आपल्या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आणि मग हे ह्या नेते मंडळीचे विचार कोणीकडं आणि आताच्या पुढाऱ्यांचे विचार कोणीकडं, आज आम्ही बघतोय नेहमी आम्हाला आठवण कायमस्वरूपी कायमस्वरूपी निघते. कारण मी बऱ्याच जिल्ह्याच्या नेते मंडळीची गाठभेट घेतो, बराच मला वाटतंय पक्ष मला वाटतंय आता पहिला राऊंड तर माझा पक्ष प्राधान्यात संपलेला आहे, एक राऊंड पूर्ण झाला आणि राऊंड पूर्ण झाला असला त्यात माझा वैयक्तिक काय स्वार्थ नाही, मी केवळ तुमच्या लोकांसाठी तुमची कामं सगळी कोण पण येऊ द्या, आपल्याला नावानिशी ओळखते तेवढा आपला जाम वेळ काय अडचण नाही. एखाद्याचं तुम्ही काम सांगितलं तर एखाद्याला मंत्र्याला फोन करून सांगितलं ती सुद्धा काम एका झटक्यात झालेलं राहत नाही. पण ते वेळची नेते आणि आताच्या नेते मंडळीमध्ये बराच जमीन आसमानचा फरक आहे. आज आता काय होतं, इथं आज आमच्यासारखं बोलतोय, उमरावर ओरडताना तिसरं बोलतोय आणि बाहेर गेल्यावर चौथंच बोलतोय. अशी मानसिकता आता आज कार्यकर्ते होऊ द्या, पण काही नेते मंडळीत पण चांगली मानसिकता अशा पद्धतीने मानसिकता झालेली आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला थोडा तिथनं पुढे आता गणेशराव संघर्ष संघर्ष एवढा जरा म्हणायचं नाही, संघर्ष पायाखाली घ्यायचा, तोडवायचा, पुढे जायचं, कोण पुढे येते बघूया. त्याला तुझी ताकद आपण सर्व मिळून दाखवू. त्यामुळे त्याचा संघर्षाचा असले संघर्ष आपण भरपूर मागे टाकून पुढे आलेलो आणि त्यामुळे आता आपण आता सगळीजण मिळून चांगलं काम, मी सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती करणार आहे. खऱ्या अर्थाने यशवंत भाऊंच्या घराने म्हणजे आदरणीय यशवंत भाऊ असतील, राजूबापू असतील, आता गणेश दादा आहे, तिसरी पिढी आहे आणि तिसरी पिढी सुद्धा आता गणेश दादा वकील आहे आणि जरा तापट माणूस आहे आणि वकिला म्हटल्यानंतर मला काय वकिलाचा अनुभव मला माहिती आहे कसा असतो तो, त्यापैकी गणेश दादा नाही. त्याच्यामुळं गणेश दादा जरी तापड असला तरी बोलणाऱ्याच्या मनात काय काय मनात काय नसतंय आणि मग त्या पाठीमागची एक वेगळी जवळची मानसिकता असते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सर्व गोष्टीकारांना सर्वांना विनंती करणार आहे की आपण गणेशदादाच्या पाठीमागे ठामपणानं उभाच राहिलं पाहिजे आणि त्या पद्धतीची जबाबदारी तुम्ही आम्ही सर्व मिळून, आम्ही स्टेजवरची तर त्यांना सोडत नाही, पण तुम्ही मात्र सगळ्यांनी सुद्धा जबाबदारीने काम केलं पाहिजे. ती मानसिकता आपण सर्वांनी मिळून पाडूया. आज आपण बघतोय राजकीय नेते मंडळी काय कोण वारंवार वरात होते, कोण काय काय चाललंय, आता अवघड होते राजकारणात, काय बोलायला म्हणजे की आता युट्यूब आहे त्याला काय जोडून कोंबडं आहे ती वाटलं आमची वाईट झालं. त्यामुळं काय आता लोकांना बरं बोलायला गेलं की आमच्या तिघाच्या अंगठा आयुष्य राहत नाही आणि तुम्हाला ती पटत नाही.
लोकांच्या आपण खरं बोलायला गेलो तर आपल्याला ती तुम्हाला पटत नाही आणि लोकांसारखं बाबा ही करू नको, नुकसान होतंय असं म्हटलं तरी आमच्या अंगलट येतंय. पण अशी सांगणारी माणसं ही घडून गेली पहिली आणि मग आता आपल्याला पुढे सुद्धा तरुण पिढी आता राजकारणात आलेली आहे आणि त्या पद्धतीनं आपण सर्वजण मिळून अशा पद्धतीला जरी विचार बदलले असले तरी सुद्धा आपल्याला आपला एक विचाराचा वारसा हा आपल्या डोक्यातून निघाला नाही पाहिजे आणि त्या जबाबदारीची जाणीव तुम्हाला आम्हाला सर्वांना ठेवून काम करावं लागणार आहे. आणि मला खात्री आहे आज बापूंच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने घडतोय आणि चांगले पुरस्कार सुद्धा त्या निमित्तानं मिळाले दिलेले. आज आमच्या इथं कृषी पुरस्कार मिळालेले आमचे अतुल बागल असतील किंवा आमचे कलामध्ये कोमलताई असतील किंवा आपल्या एखाद्या म्हणजे जुन्या माणसांना गुरुजीला सुद्धा चांगला पुरस्कार म्हणजे जुने गुरुजी त्या टायमाचे अशा माणसांना म्हणजे सगळ्या जणांना जे पुरस्कारार्थी निवडले निवडले ती अतिशय चांगले पुरस्कार निवडले, त्याबद्दल मी पुरस्कारांना पुरस्कार मिळाला म्हणून त्यांनाही शुभेच्छा देतो, ज्यांनी निवडले त्यांनाही धन्यवाद देतो आणि भविष्यात आपल्याला सर्वांना मिळून काम पुढे करावं लागेल ही जबाबदारी तुम्ही आम्ही मिळून पार पाडूया. एवढीच या बापूंच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला बोलणं बोलणं तर काय वावगं ठरणार नाही, कारण बापूंचाच विचार सगळ्यांना घेऊन जाण्याचा होता आणि आज त्याच पद्धतीने गणेश असेल किंवा तरुण कार्यकर्त्यांनी चांगलं नियोजन या निमित्ताने केलेलं आहे. आपण खात्रीनं उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या सगळ्यासाठी आपल्याला ताकदीनिशी ताकदीनं आपल्याला पुढे जावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी मानसिक ताकद आम्ही सर्व मिळून चांगल्या पद्धतीने देऊ एवढीच विनंती या निमित्तानं करतो. मलाही या कार्यक्रमाला बोल.